अमरावतीत शिवरायांच्या पुतळ्यावरून आयुक्तांवर शाईफेक केल्यानंतर आमदार रवी राणा यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते. तर रवी राणा यांना शनिवारी अमरावती जिल्हा व सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केल्यानंतर रवी राणा यांनी प्रतिक्रिया देत अमरावती पोलीस आयुक्तांवर गंभीर आरोप केले. पोलीस आयुक्तांनी दबावाखाली येऊन माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. घटनेवेळी मी दिल्लीत होतो, पण माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. त्यामुळे मी आता अमरावती पोलीस आयुक्त व महानगरपालिका आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्यावर निलंबनाच्या कारवाईसाठी विधानसभा सभागृहात मागणी करणार असून सोमवारी मी मुंबई अर्थसंकल्प अधिवेशनात जाणार असल्याची माहिती रवी राणा यांनी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून जे अमरावतीला राजकारण झालं त्यामध्ये मनपा आयुक्त यांनी खोटा रिपोर्ट माझ्या नावाचा देऊन 307 सारखा गंभीर गुन्हा मी दिल्लीमध्ये असताना माझ्यावर दाखल केला. अमरावतीच्या CP Aarti Singh यांनी काही नेत्यांना खुश करण्यासाठी अमरावतीच्या पालकमंत्री, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या सांगण्यावरून 307 सारखा गंभीर गुन्हा माझ्यावर दाखल केलेला आहे. मी न्यायालयामध्ये गेलो, न्यायालयाने मला विश्वास होता आणि न्यायालयाने त्या ठिकाणी मला न्याय दिला, अॅट्रॉसिटी बेल दिली आणि मी सोमवारी अधिवेशनामध्ये जाणार आहे. आणि आष्टीकर मनपा आयुक्त आणि पोलीस आयुक्त आरती सिंग या दोघांवरही निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. विधानसभा अध्यक्षांना मागणी करील, आवाज उचलील आणि अशा प्रकारचा खोटा गुन्हा दाखल केला या संदर्भात यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी विधानसभेमध्ये आवाज उचलून मागणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.